नमस्कार शेतकरी मित्रांनो, तुम्हाला शंभर टक्के जर स्प्रेचा रिझल्ट घ्यायचा असेल तर काय केलं पाहिजे? स्प्रे कन कोण्या वेळी केले पाहिजे? सकाळी केले पाहिजे का दुपारा केले पाहिजे का सायंकाळी केले पाहिजे? कोणते घटक सकाळी फवारले पाहिजे, कोणते घटक संध्याकाळी फवारले पाहिजे, जेणेकरून आपल्याला स्प्रेचा चांगला रिझल्ट येईल, आपल्या पिकावर जी काही कीटकनाशक असतील, रोग असतील त्यावर नियंत्रण मिळण्यास आपल्याला मदत होईल, याविषयी आज आपण माहिती सांगणार. तर शेतकरी मित्रांनो, मी आकाश भारती आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करतो. तर शेती करता वेळेस जर विषय आला तर स्प्रेला आता फार महत्त्व आहे. तर स्प्रेचं नियोजन करणं हे फार वेळेला महत्त्व आहे. तर स्प्रे कोण्या वेळेला करावी याविषयी आज माहिती सांगणार थोडक्यात मी तुम्हाला. तर काही घटक सकाळी फवारले का संध्याकाळी फवारले हे पण आपल्याला माहीत असणं हे खूप महत्त्वाचं आहे. जर स्प्रेची वेळ जर म्हणला तर स्प्रेची वेळ सकाळी किंवा सायंकाळी आपण स्प्रे घेतली पाहिजे. तर असं कामुळं म्हणता की याचं तुम्हाला कारण सांगणार आहे की सकाळी काय असतं की टेम्परेचर थोडंसं क नॉर्मल डाऊन असतं आणि सायंकाळीसुद्धा टेम्परेचर डाऊन असतं. ज्यानंतर आपण स्प्रे केल्यानंतर जे काही पिकावर पाणी पसरलेलं असतं ते जास्त वेळ राहून कीट नियंत्रण आणि जे काही मॉलिक्युल असतील ती बी झाडापर्यंत पोहोचण्यास आपल्याला मदत होती. त्यामुळं टेम्परेचर कमी असताना आपण फवारणी घेतल्यानंतर आपल्याला त्याचे चांगले रिझल्ट येतात. तर सकाळच्या वेळेस काय फवारलं पाहिजे? सकाळच्या वेळेस आपण जे काही अन्नद्रव्य पिकाला लागणारे अन्नद्रव्य आहेत, जनरेटेड बोरॉन असेल, कॅल्शियम असेल, वेगवेगळे टॉनिक असतील, आपले वॉटर सोलोबर असतील झिरो बावन्न चौतीस तेरा चाळीस तेरा एकोणीस एकोणीस बारा एकसष्ट, हे जर तुम्ही पिकावरती स्प्रेच्या माध्यमातून देणार असाल तर हे माझ्या मते तुम्ही सकाळच्या वेळेस सहा ते नऊच्या दरम्यान तुम्ही या सर्व मोलिकॉलचा सकाळी स्प्रे करावा, जेणेकरून तुम्हाला जास्तीत जास्त स्प्रेचा रिझल्ट येण्यास मदत होईल. आणि जे काही आपले कीड रस कीड म्हणजे रसशोषक किडे असतील, भुरी असतील, डावणे असतील, मिडू असतील, याच्या जर तुम्हाला शंभर टक्के कंट्रोल मिळवायचा असेल तर तुम्हाला सायंकाळच्या वेळेस साडेपाच सहाच्या नंतर ते नऊच्या दरम्यान, साडे सहा ते नऊच्या दरम्यान सायंकाळी जर तुम्ही स्प्रे केला तर तुम्हाला स्प्रेचे मोठ्या प्रमाणात शंभर टक्के रिझल्ट पाहायला मिळतील, जेणेकरून तुमची जे रो पिकावर कीड असेल, रोग असेल तो तुम्हाला कंट्रोल झालेला दिसून येईल. त्यासाठी वेळेचं वेळ वेळेला स्प्रे करणं हे फार महत्त्वाचं आहे, जेणेकरून आपल्याला जे काही आपण औषध महाग महागडे जे औषध आहेत त्याच्यावर आपल्या पिकाला काहीतरी मिळायला पाहिजे, आपल्या पिकावर आपल्याला कीडवर नियंत्रण करता यायला पाहिजे, यासाठी सर्व काही माहिती देत आहे. त्यासाठी जे रसशोषक किडे असतील त्यावर तुम्ही सायंकाळी सहा ते नऊच्या दरम्यान फवारणी करावी आणि जे काही पिकाला आपण अन्नद्रव्य देणार आहोत, जे काही घटक असतील तर याचा स्प्रे सकाळच्या वेळेस करावा, एवढीच माहिती सांगायची होती. आणि शक्यतो दुपारच्या वेळेस दहा ते चारच्या दरम्यान स्प्रे करणं टाळावे. जे काय राहतं वातावरणामध्ये तापमान जास्त असतं, स्प्रे केल्यानंतर जे काही पाणी पसरत असतं आपल्या पिकावरती ते लवकरात लवकर बाष्पीभवन होऊन ते उडून जातं, ज्यामुळे आपल्याला स्प्रेचा जितका रिझल्ट पाहिजे ती रिझल्ट आपल्याला भेटत नाही, आपलं कुठेतरी नुकसान होतं. यासाठी ही माहिती सांगत आहोत.
आपली माहिती कशी वाटली आपल्याला कमेंट करून नक्की कळवा. जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करण्याचा प्रयत्न करा. एवढंच बोलतो. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.